देव बाप्पा आहे, गणपती बाप्पा. नमस्कार कर बाप्पा. म्हातारा झालायस. लय बेकार लोक आहे. हो, गरम गरम.
गणपती बाप्पा मोरया. मयुरीताई नमस्कार. सिद्धेश दादा हाय. मयुरीताई हाय. नमस्कार मयुरीताई, नमस्कार. ताई, जेवण चाललंय का? हा, पिलूला हे करते, जेवण करते पिलू. व्हिडिओ बघा सिद्धेश दादा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. लाईव्हला लाईक केलं मयुरीताई साहेब. हो का? बरं बरं, thank you, thank you. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. बघतो व्हिडिओ ताई. बरं बरं, बघा बघा. पिल्लूचं नेहमीच आहे रडणं. पिल्लूला आगाऊ व्हायला लागली आहे, सारखी त्रास देते दिवसभर. एका ताई मी एका लाईव्हवर ला होतो, तिथे एका माणसाने एका ताईला जवळ नंबर, ताई मिस कॉल देत तुम्हाला. हो का? काय म्हणताय? एका ताईने मी एका लाईव्हला होतो. मी एका लाईव्हला होतो, तिथे एका माणसाने एका ताईजवळ नंबर मागितला, ताई मिस कॉल देतो तुम्हाला. हो का? चांगली गोष्ट आहे.
ओके. मम्मा इधर, मम्मा इधर. करत काय लोक आहेत आई ताई, कशाला नंबर मागायचा ना? हो ना, बरोबर ना. आपली लोक माहित आहेत ना किती डेंजर आहेत. मी आलो ताई. Thank you Anil दादा, लाईक केला आहे, thank you. आणि हिला दोन तीन चढवतो आता. अनिल दादा नमस्कार. जेवण झालं का अनिल दादा? सिद्धेश दादा नमस्कार बोलतात अनिल दादा. अशीच करते ती, दररोज त्रास देते दररोज. तर खात नाही काय नाही, तब्येत खराब करून घेतला नाही. ठीक आहे, असंच रडत बसते, उगाच नाटकं झाली तिची दररोजची. अजिबात जेवण करत नाही काय नाही, तब्येत पूर्ण खराब झाली आहे, तर जेवण करत नाही काय नाही. हे नको ते नको ते नको तिला खायला. गणपती बाप्पा बघ कसं बघतोय बघ. पिल्लू जेवण करत नाही. माझे पिल्लू जेवण करते हा गणपती बाप्पा. हो, माझे पिल्लू जेवण करते. जेवण नाही केलं ना गणपती बाप्पा खाली टाकतो हा पिल्लू. जेवण करायचं हा.
गणपती बाप्पा, हे पिल्लू बघ, माझी पिल्लू बघ, पिल्लू बघ. जेवण करते पिल्लू माझी. माझी पिल्लू शानी आहे, गुड गर्ल आहे. संभो बॅड गर्ल आहे, संभो बॅड बॉय आहे. पिल्लू, रडायचं नाही, गणपती बाप्पा बघतोय तुला. जेवण करायचं पिल्लू. हाय हाय राजूदादा, नमस्कार. लाईक केलं राजूदादा. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? सांगा कमेंट करून. आजचे short video like, thank you Raju दादा. राजू दादा नमस्कार, बाय. परीसाठी कॅडबरी दिली आहे मामाने. ते बघ पिल्लू, तुझ्यासाठी कॅडबरी दिली बघ मामाने. कॅडबरी चॉकी दिली, चॉकी द्या पिलूला लवकर. राजू दादा नमस्कार. ए ते बघ, तुझ्यासाठी कॅडबरी दे, कॅडबरी द्या पिलूसाठी. चॉकी द्या, चॉकी चॉकी. पिल्लू माझी गुडगल आहे. दादा बॅड बॉय आहे, माहिती आहे का? ऐकत नाही. नाही केलं पिल्लू? पिल्लू ऐकते माझे, गुडगल आहे ना, सगळं ऐकते ना पिल्लू. कॅडबरी खाणार तू? खाणार कॅडबरी? बापरे, पिल्लूसाठी केवढ्या मोठ्या कॅडबरी दिल्या आहेत. बापरे बापरे, एवढ्या मोठ्या कॅडबरी. हो, मामाची लाडकी आहे तू. हो, ते बघ, ते बघ, हो ते बघ, चॉकी बघ, चॉकी बघ किती दिले ते बघ. एवढे मोठे चॉकी दिले. बापरे बापरे बापरे, कधी संपवणार पिल्लू तू चॉकी एवढं? संपलं काय तुझं? मटण आणू का? मटण आणू? लवकर लवकर संपव चॉकी, पटपट पट. लवकर लवकर चॉकी खा, लवकर लवकर खा. <laughs> पिल्लू हसते, चॉकी खाते, चॉकी चॉकी बघा, पिल्लू चॉकी खाते. हे बघ, खाल्ला चॉकी पिल्लू. सिद्धेश मामाची लाडकी आहे. हो ना पिल्लू? हा, लाडकी आहे पिल्लू. चॉकलेट आहे, चॉकलेट खातेस तू? चॉकलेट्स ना तेव्हा आणि मामाने पण कुठे पाठवलंय ते बघ. बापरे, हे बघ.
मामा, मामाला आवाज मार. ते बघ, चॉकलेट पाठवले, चॉकलेट. तुला आवडतात ना? आवडतात ना? चॉकलेट आवडतात ना? नाही, ते बघ, ते बघ, ते बघ, दिले. दे दे, एक दे. हा, तुला खाऊ हा. चॉकी, चॉकी संभव, तुला चॉकी द्या. लवकर लवकर संभव तू. एक पण फक्त पिल्लूसाठी आहे. अजिबात खायला मागत नाही काय जेवण. बापरे, बघ मयूर त्यासाठी, माझ्यासाठी होय. बरं बरं. जेवण झालं का सगळ्यांचं? अनिल दादा, सिद्धेश दादा, जेवण झालं का? खाना संपूर्ण. नाही का? करून घ्यायचं जेवण. पिल्लू बघा कसं जेवण करते बघा. चॉकलेट खाते, परत जेवण पण करते ना पिल्लू? हा बघा, जेवण करते. मग नाहीतर हम्मा येईल, घेऊन जाईल चॉकलेट. पिल्लूचं हम्मा येते, चॉकलेट घेऊन जाणार. ताई, आईस्क्रीम नंतर खा, जेवण झाल्यावर. हो हो, बरं बरं बरं. अनिल दादा, सिद्धेश दादा, व्हिडिओ बघा. तुळशीदास दादा आले. आपण एवढे आईस्क्रीम खाणार, मज्जा आहे. सगळ्या भावानी, सगळ्या बहिणींनी मिळून खाऊया. तुळशीदास दादा, एकटे एकटे खाणार तुमची बहीण, तुम्हाला पण सगळ्यांना देणार. दोन भावांनी तर पाठवले, आता तुम्ही पण पाठवा. हम्म, चॉकी चॉकलेट्स.
कुणी पाठवले? मामाने पाठवले ना? हा ना मग. तू खाणार चॉकलेट पिलू? चॉकलेट खाणार? आज मला जेवण करायचं म्हणून आणि भाकर आणि भाजी आहे. आता येणार का जेवायला? हो हो हो, तुझ्या दादा, येतो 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 येतो, नक्कीच. मयुरीताईसाठी, अरे बापरे, माझ्यासाठी पाठवले का? झालं का सगळ्यांचं जेवण? जेवण काय बनवलं आहे ताई? झुणका भाकर, झुणका भाकर बनवलेली. या सगळ्यांनी. दुपारी 3 वाजता साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, जायचं आहे. हो का तुळशीदास दादा? बरं बरं. मयुरीताई, आज आमच्याकडे भात, आमटी, शिमला मिरचीची भाजी. या जेवायला ताई. संभव पिल्लूला बोलवा जेवायला माझ्याकडे. हो हो, येऊ येऊ, नक्कीच. अनिल दादा, तुम्हाला आवडते का झुणका भाकर? अनिल दादा, झुणका भाकर आवडते का? आमच्या गावातील कार्यक्रम आहे दुपारी साखरपुडा, संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आणि उद्या दुपारी लग्न. हो काय? मज्जाच आहे मग तुळशीदास दादा तुमची, है की नाही? मज्जाच मज्जा.
अनिल दादा, जेवण झालं का तुमचं? अनिल दादा, जेवण झालं का? सर्दी झाली का? नाही, सर्दी नाही. काल शिमला मिरची भाजी आम्ही केली बहिणीने, म्हणून लगेच तुम्ही आज केली काय सिद्धेश दादा? ऐ, शांत बस. लगेच आली बघ. आवर संभव संभव लागणार आता मला. औषधे घेत आहे. सर्दी झाली असेल तर. सर्दी नाही, आता औषधे घेणार आहे. दुपारची गोळी आहे ती घेते. नाही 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 म्हणते गोळी. नाही नाही नाही. आज मी केली शिमला मिरचीची भाजी. हो का? बर, मस्त मज्जाच आहे मग. मज्जा आहे आहे आणि त्रास आहे, पण जाव लागणारच आहे. काय होतंय तुळशीराज दादा? काय झालं? काय होतंय? बरं वाटत नाही का तुम्हाला? ए, पडशील. हाय का? पिल्लू जेवली का? पिल्लूने नाही आज जेवण जास्त केलं. पिल्लू आता जसं जसं मोठी होत तसं तसं पिल्लू जेवायचं जेवण कमी आलं. पिल्लू लय डॅम्बिस झाली. पिल्लू पिऊ पडली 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 पडली. नुसतं दात काढती आहे की नाही? खात नाही, नुसती मस्ती मस्तीने मस्ती करते ना, त्याच्याने तब्येत होत नाहीये तिची. पिल्लू जेवायचं नाही जेवत, भरपूर नाही जेवत. आता काय करायचं तिला? सगळं सगळं संपवा.
दुपारचं ऊन आहे व काम पण आहेत. हो, ते तर आहेत. उन्हातून आणि काम नाही केलं तर काय अवघड आहे. काम पण करायला लागतंय, सगळंच पाहिजे. काय करायचं? पिल्लू. मी 5 नंबरला आपणास लाईक केलं आहे. Thank you, thank you Tulsidas दादा, धन्यवाद, मनापासून आभारी आहे. असं सगळ्यांचं सपोर्ट राहू दे. काय काम चाललंय ताई? काय नाही आहे, हिला आता भरवलं, आता भांडी वगैरे घासायचे थोडा वेळ म्हणलं तोपर्यंत लाईव्ह घेऊया. काम तर भरपूर आहे, तांदूळ वगैरे साफ करायचे आहेत, पण हात दुखतोय, त्यामुळे एवढे तांदूळ साफ करून होणार नाही, नाही करत. ए ए ए घोडे, ए ए, काय काय चाललंय? ऐ ऐ ऐ ऐ, उठ उठ उठ. अरे संभव, किती वेळ रे तुला, किती वेळ लागतं ते तरी सांग. काय काम चाललंय ताई? ट्रेन आली ताई. हो का? कुठे गेला होता सिद्धेश दादा? बघा पिल्लू. नाही म्हणते, बघितलं का? मान कशी फिरवते. नाही. केदार दादा आले आपले. काय काम चालले ताई? काय नाही, आमच्या घरासमोर ट्रेन दिसते ताई. हो का? बरं. नमस्कार ताई, नमस्कार. लाईक, thank you. हे बघा पिल्लू, हे बघा, नको म्हणतो, नाही म्हणते, नको म्हणतो, दाखव. बघ ग, बघ ग, बघ बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं पिलू, पिलू इकडं बघ, पिलू इकडं बघ, बघ बघ बघ, बघा बघा पिल्लूला बघा बघ, बघू दे काय. हा किती आगाव आहे पिल्लू. येते का रत्नागिरीला? येतो येतो रत्नागिरीला. आपण संभव 5 वर्ष तरी काळजी घ्यावी लागेल, थोडा मोठा झाल्यावर त्रास वाटणार नाही. संभव नाही, पिल्लू पिल्लू, ही प्रणवी, प्रणवीची काळजी तुळशीदास दादा. सिद्धेश दादाकडे येतो येतो. तिकडे गरम नसेल होत आहे ना सिद्धेश दादा? थंड वाटत असेल ना रत्नागिरीला? रत्नागिरी वातावरण थंड असेल ना? इकडे खूप गरम होतंय हो.
आवरी नाही फक्त आतमध्ये. सगळी भांडी टाका आतमध्ये. गरमी भरपूर वाढली आहे रत्नागिरीला पण. हो का? पण तिकडे समुद्र वगैरे आहेत ना जवळ, म्हणून म्हटलं. चिपळूणला येत नाही का कधी सिद्धेश दादा? चिपळूणला कधी येत नाही का? चला, परत येते थोड्या वेळाने. बाय. अगं थांब ना. परत येते थोड्या वेळाने. समुद्र आमच्यापासून लांब आहे ताई. हो का? बरं बरं, ठीक आहे. चला, परत येऊया थोड्या वेळाने. थोड्या वेळाने येणार आहे. 2च्या दरम्यान येणार आहे परत. Bye bye. आमच्याकडे काही चुकीचा शब्द आलेला आहे, कृपया माफ करणे. हो, जाऊ द्या तुळशीदास दादा, असू द्या. बरं, चला, बाय बाय. परत या 2 वाजता. बाय बाय ताई, बाय बाय.